गणेशोत्सव जवळ येतोय, त्यासाठीच कोकणात जाण्याची लगबग सुरू झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे लाखो चाकरमानी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी कोकणात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर कोकण रेल्वेकडनं एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता. कोलाड ते वेर्णा ही Ro-Ro कार ट्रान्सपोर्ट सेवा देखील चालू करण्यात आली होती. पण कोकणवासियांनी या सेवेकडे मोठ्या प्रमाणावर पाठ फिरवली होती. त्यामुळं कोकण रेल्वेनं या Ro-Ro सेवेचा थांबा आता तळकोकणातील नांदगाव रोड स्थानकावर करण्यात आलाय. त्यामुळं कोकणात स्वतःच्या गाड्या घेऊन जाणाऱ्या प्रवाशांना आता आणखी एक पर्वणीच मिळाली आहे. या नवीन वेळापत्रकानुसार कोलाडहून निघणारी Ro-Ro सेवा दुपारी तीन वाजता सुटेल आणि रात्री दहा वाजता नांदगावला पोहोचेल. मध्यरात्री बारा वाजता ती पुढे रवाना होऊन सकाळी सहा वाजता वेर्णेला पोहोचेल. तर वेर्णाहून परतीच्या प्रवासासाठी ही सेवा दुपारी तीन वाजता निघेल आणि सायंकाळी आठ वाजता नांदगावला पोहोचेल आणि रात्री दहा तीस वाजता पुढं कोलाडकडे मार्गस्थ होईल. या निर्णयामुळे तळकोकणात कार घेऊन येणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातील काही तालुक्यांच्या भागातील गणेश भक्तांसाठी एक पर्वणीच असणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात जाण्याचा प्रवास अधिक सुलभ आणि सोयीस्कर व्हावा यासाठी कोकण रेल्वेनं हा निर्णय घेतल्याची माहिती कोकण रेल्वेच्या वतीनं जाहीर करण्यात आली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जरी ही को- सेवा कोकण रेल्वेनं सुरू केली असली तरी कोकण रेल्वेच्या या पहिल्या प्रयत्नाला फक्त एकच बुकिंग आली होती आणि अडतीस फक्त चौकशा करण्यात आल्या होत्या. मुंबई पुणे परिसरातून कोकणात जाणाऱ्या कार प्रवाशांना थेट रेल्वेवर आपली कार चढवून कोलाड ते गोव्याच्या वेर्णा स्टेशनपर्यंत प्रवास करता येणार असं कोकण रेल्वेनं प्रसिद्ध केलं होतं. तांत्रिकदृष्ट्या ही सेवा म्हणजे वाहतुकीतील क्रांतीच, पण कोकणवासियांच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास ही सेवा सध्या तरी फक्त नावालाच सोय ठरली आहे. यासाठी सुरुवातीला आपण कोकण रेल्वेच्या दृष्टीनं Ro-Ro सेवेचे फायदे पाहूयात. आता याचा पहिला फायदा असा आहे की मुंबई कोकण घाटमाथ्यावरील वाहतूक कोंडी आणि अपघातांचं प्रमाण टाळण्याचा प्रयत्न याद्वारे केला जाऊ शकतो. दुसरा फायदा असा आहे की ट्रक माल वाहतूकदारांसाठी ही सेवा पूर्वीपासूनच फायदेशीर ठरत आली आहे. त्यामुळे प्रदूषण आणि इंधन खर्च देखील यामुळे वाचू शकतो. आता तिसरा फायदा असा आहे की गणेशोत्सवाच्या गर्दीमध्ये काही कार प्रवाशांना आरामदायी पर्याय देखील मिळू शकतो असं रेल्वेचं म्हणणं आहे. काही अंशी ते बरोबर आहे किंवा असेलही, पण याची दुसरी बाजू म्हणजे त्याचे तोटे किंवा अडचणी यावर सुद्धा जर आपण लक्ष केंद्रित केलं तर असं लक्षात येईल की या सेवेचं शुल्क सामान्य कोकणवासियांच्या आवाक्याबाहेर आहे. एका कारसाठी रुपये सात हजार आठशे पंच्याहत्तर इतकं भाडं आणि प्रवाशांचं वेगळं भाडं हे सामान्य कुटुंबाला परवडणारं नाहीये.
कोलाड ते वेर्णा हा मार्ग निवडल्यानं चिपळूण, रत्नागिरी, कणकवली अशा मुख्य ठिकाणातील प्रवाशांना त्याचा प्रत्यक्ष फायदा होत नाहीये. लोडिंगसाठी दोन ते तीन तास आधी स्टेशनवर पोहोचावं लागतं. प्रवास वेळ देखील लांबतो, त्यामुळं वेळ वाचवण्याचा मुद्दा देखील फसतोय. गणपतीसाठी कोकणात येणारा सर्वात जास्त प्रवासी हा मुंबईवरून येणारा चाकरमानीच आहे. त्याला याचा काडी मात्र सुद्धा फायदा दिसत नाहीये. तीन तासांचा प्रवास करून कोलाडला यायचं, परत तीन तास कार लोडिंगसाठी, त्यामुळे त्याचा वेळ जास्त खर्च होतो असं याद्वारे दिसून येतंय. याचाच अर्थ जरी कोकण रेल्वेची ही सेवा संकल्पनात्मकदृष्ट्या जरी प्रगत असली तरी कोकणवासियांसाठी याचा फायदा मात्र प्रत्यक्षात तेवढासा असा दिसून येत नाही. Ro-Ro सेवा ही नाविन्यपूर्ण कल्पना आहे, पण अजूनही कोकणवासियांच्या दैनंदिन गरजांपासून अजूनही दूरच आहे असं वाटतंय.